चंद्रशेखर शंकर पाटील, राहणार बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मला मणक्याचा त्रास होता. ऑपरेशन केल्यावरही पायाला चालता येत नव्हते, परंतु सुरज मोरे यांनी इथं आणले आणि आता व्यवस्थित आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथून आलेले, पंढरपूरच्या जवळ त्यांचं गाव आहे. ते सांगतायत, मला मणक्याचा त्रास होता, इथला आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर आता मी सुखी आहे. माझ्या मणक्यामध्ये कसलाही त्रास होत नाही. मणका खूप दुखायचा, किती वेळ बसू शकत नव्हते,
चालायला येत नव्हतं.
ते म्हणतात मला चालता पण येत नव्हतं. चालून दाखवत आता इकडे इकडे या असं. परंतु इथला आशीर्वाद घेतला, आता ते चालू लागलेले आहेत. त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. पळत या, पळत आता येताना पळत या, पळत आले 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 आले. हा माणूस अक्षरशः उचलून आणला होता. ज्या माणसाला चालता येत नव्हतं, फिरता येत नव्हतं, तो मनुष्य आज शंभर टक्के चालतोय. आमच्याकडे पद्धती आहे, हा सूर्य हा जयद्रथ आहे. ते सांगतात मला मणक्याला कसलंही चालता येत नव्हतं. मोठ्या आवाजामध्ये.